नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
भोर तालुक्यातील कोंढरी येथे बिबट्याचा बैलावर हल्ला. भोर तालुक्याच्या पश्चिमेकडील कोंढरी येथे रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास गोठ्यामध्ये घुसून एका बैलावर हल्ला केल्याची घटना दिनांक दहा जुलै रोजी घडली आहे. कोंढरीचे पोलीस पाटील शंकर पारठे यांच्या गोठ्यामध्ये दोन लहान बैल बांधले असताना रात्रीच्या वेळेस बिबट्या गोठ्यात घुसला व हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्ही बैलांनी हंबरडा फोडल्याने घरातील लोक जागी असल्यामुळे आरडाओरडा केल्यामुळे बिबट्याने तेथून पळ काढला. सुदैवाने यात जीवितहानी झाली नसून बिबट्याने ओरखडल्यामुळे किरकोळ जखमा झाल्या आहेत. हिरडस मावळ भागासह रिंगरोडवरील गुढे, निवंगन, कुढली, परहर, माझेरी या पट्ट्यात गावालगत घनदाट झाडे असल्याने बिबट्यासह वन्य प्राणी वास्तव्यास असतात. तसेच बिबट्याने हल्ला करण्याच्या घटना देखील वारंवार घडत असतात. मागील एक महिन्यात कोंढरी येथे तीन ते चार पाळीव कुत्र्यांवर तसेच परहर आणि निवंगण येथील जनावरांवर देखील बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे वनविभागाने त्वरित बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी हिरडस मावळातील ग्रामस्थांकडून होत आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.